गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करते. स्वामी चरणी प्रार्थना. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज मला बनवायची होती साबुदाणा बटाटा चकली. त्यासाठी मी रात्री भिजत घातला होता साबुदाणा. हा मी रात्री 11 वाजता अर्धा किलो साबुदाणा भिजत घातला होता. अर्धा किलो साबुदाणा छान असा भिजवून घेतला. 2 पाण्याने त्याला धुवून घेतला आणि 1 इंच त्याच्यामध्ये पाणी टाकून तो भिजवायला ठेवला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तो साबुदाणा बघितला तर खूप छान असा फुललेला होता आणि सॉफ्ट झालेला होता. तुम्ही बघू शकता खूप असा मऊ भिजलेला आहे साबुदाणा, जेणेकरून तो हाताला पटकन असा त्याने बोटाने क्रश होतो. नंतर 1 ग्लास पाणी घेऊन तापवायला ठेवलेला आहे आणि दुसऱ्या साईडला 1 किलो बटाटे लावून दिलेले आहे. नंतर मोठ्या पातेल्यामध्ये साबुदाणा घेतला, साबुदाणा त्याच्यामध्ये टाकून दिला. साबुदाणा टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे बरोबर गरम केलेलं 1 ग्लास पाणी. 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर आपल्याला ते छान असं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेऊन त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपला जो साबुदाणा आहे तो ट्रान्सपरंट व्हायला हवा. खूप जर ट्रान्सपरंट जर झाला तर आपली चकली जी आहे ती खूप परफेक्ट खुसखुशीत आणि मस्त होते. इकडे आपल्या साबुदाण्याला आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण इथे भुऱ्या मिरच्यांचं तिखट करणार आहोत. हे आपण फ्रीजमध्ये मिरच्या आणतो आणि त्या बऱ्याच वेळा लाल पडतात, त्याच मी वाळवून घेतलेल्या आहेत आणि वाळवल्यानंतर त्याचा आता तिखट करणार आहे, जेणेकरून हे तिखट आपण चकली किंवा वाळवणाच्या पदार्थामध्ये असं भुरं तिखट टाकलं तर पदार्थाला लाल रंग न येता तो असा छान असा फिकट रंग येतो आणि दिसायलाही सुंदर दिसतं. म्हणून आता हे जे तिखट आहे मी करून घेतलेलं आहे. इकडे आपला साबुदाणा जो आहे तो बघून घेणार आहोत आपण की कितपत तो होत आलेला आहे. अजून याला वाफ यायला हवी. आणि हा जो साबुदाणा आहे मी कमी गॅसवर ठेवलेला आहे. जर मोठ्या गॅसवर जर ठेवाल तर तो नक्कीच तुमचा लागण्याची खाली शक्यता जास्त असते. पुन्हा एकदा हलवून तो कमी गॅसवर होऊ देणार आहे. इकडे पुन्हा एकदा चेक करणार आहे की झाला की नाही. आता हा बऱ्यापैकी झालेला आहे, पण मला जेवढा हवा तेवढा हा ट्रान्सपरंट झालेला नव्हता, म्हणून मी आणखी त्याला एक वाफ येऊ देणार आहे. झाकण ठेवून त्यावर एक वाफ येईल, जेणेकरून झाकण ठेवल्यानंतर तिची वाफ जी आहे त्या आतमध्येच होईल आणि वाफ छान आल्यानंतर आपल्या ज्या चकल्या आहेत त्यासुद्धा छान होतील. आता तुम्ही बघू शकताय की आपल्या ज्या साबुदाण्याला वाफ ही खूप छान आलेली आहे आणि ट्रान्सपरंट असा आपला साबुदाणा झालेला आहे. हलवून घेतलं व्यवस्थित. हलवून घेतल्यानंतर त्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून इकडे आपले बटाटे जे उकळायला आपण ठेवलेले होते ते सुद्धा आता झालेले आहे. या 1 किलो बटाट्यामध्ये एक मला काळा बटाटा मिळालेला होता. आतमध्ये काळं होतं पण आजूबाजूने बटाटा छान होता. सगळे बटाटे जे आहे ते सोलून घेतले. सोलून घेतल्यानंतर ते खिसून घेतले आणि खिसून घेतल्यानंतर त्याचा छान असा लगदा तयार केला, जेणेकरून त्याच्या बटाट्याच्या गुठळ्या राहणार नाही आणि सोऱ्यामध्ये येणार नाही आणि आपली सोऱ्यामध्ये आल्यानंतर ती अडकणार नाही.
याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. संपूर्ण साबुदाणा जो आहे तो आपल्याला आता बटाट्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा जो साबुदाणा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जास्त मिठाचं प्रमाण जर झालं तर वाळल्यानंतर चकली खारट लागू शकते, म्हणून बेताचंच मीठ टाकायचं आहे आणि चवीनुसार तिखट टाकायचं आहे. तिखटसुद्धा जर जास्त जर झालं तर ते घशामध्ये करून तुम्हाला वाळल्यानंतर आणि तळल्यानंतर जी चकली आहे त्याचा ठसका लागणार नाही. मिश्रण हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्या, जेणेकरून आपलं जे बटाटा आणि तिखट मीठ टाकलेलं आहे ते एकजीव होईल. आणि चकलीच्या साच्यामध्ये मिश्रण टाकून तुम्ही चेक करू शकता की चकली कशी पडते आहे ते. इकडे मी टेरेसवर आलेली आहे आणि टेरेसवर आल्यानंतर सगळं जे सामान आहे चकलीचं ते वरती घेऊन आलेली आहे आणि प्लॅस्टिक पॉलिथिनसुद्धा इथे टाकलेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत आता 6:30 आणि मी सकाळी लवकर उठलेली होती 5 वाजता, कारण उन्हाच्या आत उन्हाळ्याची कामं केलेली बरी वाटतात, म्हणून सकाळी सकाळी उठून चकल्या केलेल्या आहे आणि मी 7पर्यंत खाली गेलेली होती. आता छान अशा चकल्या पाडून झालेल्या आहेत आणि एका हातात मोबाईल असल्याकारणाने चकली अशी गोल येत नाही आहे. संपूर्ण ज्या चकल्या आहेत त्या आता टाकून झालेल्या आहेत आणि चकल्या टाकल्यानंतर त्याच्यावर टाकणार आहे एक ओढणी, जेणेकरून धूळ वगैरे त्यावर बसणार नाही. ओढणी टाकेपर्यंत आहोनी आणलेली होती गच्चीवर चहा वगैरे घेतली आणि नंतर खाली आली. खाली आल्यानंतर टिफिन केला. टिफिन झाल्यानंतर मला जायचं होतं आज बसस्टँडवर, कारण येणार होतं पार्सल वगैरे आलेलं होतं आणि आता घरी निघालेली आहे. घरी आल्यानंतर सुद्धा बरीच कामं असतात. घरातली सगळी कामं आवरली, कारण आज जायचं होतं बाहेरगावी, म्हणून पटकन अर्ध्या तासामध्ये जे ब्लाऊज राहिलेलं होतं ते कंप्लीट केलं. ब्लाऊज कंप्लीट केल्यानंतर अहो आज लवकर ब्लाऊज कंप्लीट केलं आणि कंप्लीट केल्यानंतर बरीचशी घरातली कामं जे होते ते सुद्धा आवरून घेतली, कारण हे जे ब्लाऊज होतं ते कस्टमरचं होतं आणि मी आज पहिल्यांदा खूप दिवसानंतर कस्टमरचं ब्लाऊज शिवलं. स्वतःची तर शिवत होती, पण आज खूप दिवसानंतर, महिन्यानंतर आणि वर्षानंतर कस्टमरचं ब्लाऊज शिवलेलं आहे आणि जास्त वेळ मला लागलेला नव्हता, कारण मी ऑलरेडी अर्ध ब्लाऊज शिवून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे पटापट त्याची फिनिशिंग केली, फिटिंग केली आणि काच बटन पट्टी करून माझं ब्लाऊज कंप्लीट केलं. इकडे चकल्यासुद्धा छान अशा वाळून झालेल्या होत्या, त्यांनासुद्धा काढून घेतलं, पुन्हा एकदा ऊन दिलं आणि तुम्ही बघू शकता की आपली जी चकली आहे ती खूप छान अशी दिसते, थोडीशी ओली आहे पण छान दिसते आहे. सगळ्या संपूर्ण ज्या चकल्या आहेत त्या वाळून झालेल्या आहेत. नंतर आम्ही आलेलो होतो किराणा सामान घ्यायला. किराणा सामान वगैरे घेतला, कारण शनिवार रविवार हे दोनच दिवस असतात की त्याच्यामध्ये आपल्याला जी बाहेरची कामं करायची असतात. त्या कामामधली दोन कामे अजून राहिलेली होती, ती म्हणजे अदूचे ॲडमिशन आणि जळगावला जायचं, कारण आज जायचं होतं जळगावला आणि त्याच्यासाठी आम्ही आलेलो होतो पटकन मार्केटमधून घरी. घरी आल्यानंतर पटकन तयारी केली आणि मग निघालो जळगावला जाण्यासाठी, कारण तेव्हा वाजलेले होते 4:30, कारण संध्याकाळचा कार्यक्रम होता आणि त्यासाठी आम्हाला लवकर पोहोचायचं होतं. मी, अदू आणि आम्ही सगळे, माझी पूर्ण फॅमिली जी आहे ते आम्ही निघालेलो होतो. रस्त्याने जाता जाता छान असा मठ्ठ्याचा आस्वाद घेतला आणि पुन्हा निघालो, कारण बाहेर खूप ऊन होतं, त्यासाठी थोडासा गारवा मिळायला हवा म्हणून आम्ही घेतलेला होता मठ्ठा. मग काय, नणदबाईकडे पोहोचलो. नणदबाईकडे पोहोचल्यानंतर सगळे जे पाहुणे होते ते आलेले होते. पाहण्याचा कार्यक्रम झाला, पसंती झाली आणि मग लग्न फिक्स झालं. अशा प्रकारे आमचा शॉर्ट बट स्वीट असा पाहुणे पाहण्याचा कार्यक्रम झाला आणि तिथेच नणदबाईकडून निघालो रात्री 9:30 वाजता. मस्त जाताना रस्त्याने हॉटेलमध्ये जेवण केलं. पूर्ण फॅमिली होती. छान असा फॅमिलीसोबत जेवणाचा आस्वाद घेतला आणि ह्या आहेत माझ्या नणदबाई. चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.